नमस्कार. आपला ॲपल बोरचा आता बहार संपलेला आहे आणि आता आपण छाटणी करणार आहे. आणि छाटणी करून मागच्या वर्षाचा आपण वडांगवरती आपले जे लाकडाचे होता त्याच्यापासून आपण बायोचार बनवणार आहोत. मी तर हा पहिल्यांदाच प्रयोग करतो आहे. बायोचार म्हणजे शेतातील किंवा कारखान्या वनातील जे लाकूड असतं त्याचा कोळसा बनवणं, कमीत कमी ऑक्सिजनशी संपर्क येऊ देऊ. आता हे आपण इथलेच लाकडं वापरणार आहोत. तर याच्यासाठी एक खड्डा खणता, त्याच्या तळाला छोटा असतो तो आणि वरती वरती मोठा असतो. आता याच्यामध्ये आपण लाकडं टाकून त्याच्या जाळतो. एकदा चांगला जाळ झाल्यानंतर तो पूर्ण राख न होऊ देता परत नवीन लाकडं टाकायचे. त्याचे परत जाळ झाल्यानंतर पुन्हा त्याचे राख व्हायच्या आधी पुन्हा नवीन लाकडं टाकायचे. त्याच्यामुळे खालचे जो कोळ भाग असतो त्याला ऑक्सिजन कमी मिळतो आणि त्याचा कोळसा खाली तयार होत राहतो. असं करत करत पूर्ण ज्यावेळेस खड्डा भरतो आपला, आपण लाकडं तयार ठेवायचे त्यावेळेस बाजूलाच आणि पटोपट लाकडं टाकत राहायचे. जसं जसं त्याचा जाळ कमी झाला तर लगेच लाकडं टाकायचे आणि पूर्ण जळू नाही द्यायचं. कमीत कमी ऑक्सिजन याच्यामध्ये मिळतो या खड्ड्यामध्ये असल्यामुळे. आणि याचा एक कोळसा तयार झाला की तो कोळसा आपण बारीक करून इतर खतं, सेंद्रिय खतांमध्ये म्हणजे शेणखत, गांडूळ खत यांच्यामध्ये मिक्स करायचा एक दोन महिने आणि त्याच्यानंतर जमिनीत वापरायचा. याच्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि उत्पादन वाढतं. जमिनीमध्ये हवा खेळती राहते. आपण जे खतं वापरतो रासायनिक ते त्याच्यामध्ये शोषून राहतात आणि त्याचा पिकाला वापर होतो. पाणी धरून ठेवण्याची सुद्धा क्षमता याच्यामध्ये वाढते. हे बघा, आता हा जाळ कमी झाल्यानंतर पुन्हा त्याच्यात लाकडं टाकायचे आणि आता शेवटी आपण हे पाणी टाकून भिजवतोय. याच्यामध्ये बंदिस्त पद प्रकारे पण करता येतं. लोखंडाचे ड्रम वापरून त्याच्यामध्ये कमी जाळ तयार होतो आणि जास्त चांगल्या क्वालिटीचा कोळसा मिळतो आपल्याला. पण आपल्याला आता हे आपण पहिल्यांदाच करतोय आणि कमी खर्चिक म्हणून हा सुद्धा प्रयोग शेतकरी करतात. हे बघा, अशा पद्धतीने ह्या हे तयार झालेला आहे. आणि हा थोडासा बारीक करून आपण शेणखतामध्ये टाकणार आहे आणि नंतरून त्याचा वापर करणार आहे. हे पाणी टाकून आपण पूर्ण भिजवलं आहे. या प्रोसिजरला पायरोलायसिस म्हणतात. हे अशा प्रकारे हा आपला कोळसा तयार झालेला आहे. जेवढा शक्य तेवढा आपण ह्या वर्षी बनवू आणि टाकू. आणि हा शेकडो वर्ष जमिनीमध्ये राहतो.